नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर ज्या एकल महिला आहेत किंवा घटस्फोटित महिला आहेत किंवा परित्यक्ता म्हणून जे जीवन जगत आहेत अशा सर्व महिलांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे राज्य सरकारच्या माध्यमातून पंधराशे रुपये मिळतात त्यामध्ये वाढ व्हावी, सहा हजार रुपये मानधन मिळावं यासाठी नेमकं bacchu kadu यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने मागणी केलेली आहे, त्याचबरोबर mission_vatsalya_yojana, बालसंगोपन योजना या दोन तीन योजनेविषयी आपण व्यवस्थित माहिती जाणून घेणार आहोत. आणि यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, तुम्हाला या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुमची भूमिका नेमकी काय याविषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या तीन योजनांच्या पैकी आपण सर्वात अगोदर पहिली योजना म्हणजे mission_vatsalya_yojana. तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे की कोरोनामध्ये जे वडील म्हणजे महिला असेल त्याचे पती वारले असतील तर त्याच्या कुटुंबाचं थोडंसं आर्थिक भार कमी व्हावा यासाठी त्यांच्या मुलांचं शिक्षण किंवा थोडंसं आर्थिक मदत व्हावी यासाठी राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून ही एक साधी सुधी अशी योजना महाराष्ट्रामध्ये सुरू होती. परंतु आत्ता मात्र त्याचं व्यापक स्वरूप वाढून फक्त मुलांच्या शिक्षणासाठी किंवा मुलांसाठी खर्च न करता, आर्थिक मदत न करता त्या प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी राज्य सरकार घेणार आहे. त्यामध्ये महिलांसाठी विशेष करून विविध योजनांचा या ठिकाणी त्यांना लाभ कशा पद्धतीने देता येईल यासाठी mission_vatsalya ही योजना सुरू केलेली आहे. आता मिशन वात्सल्याच्या माध्यमातून महिलांचे जे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते कायदेशीर असतील, कौटुंबिक असतील, आर्थिक असतील, मुलांच्या शिक्षणाचे असतील किंवा इतर ज्या राज्य सरकार केंद्र सरकारच्या सामाजिक विकासासाठी प्रगतीसाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या सर्व योजनांचा लाभ या महिलांना, त्या एकल असो, परित्यक्ता असो, विधवा असो किंवा कुटुंबामधील घटस्फोटित असतील, या सर्व महिलांना कशा पद्धतीने देता येईल यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एस ओ पी सिद्ध केलेली आहे आणि त्या संदर्भात प्रोसेस सुद्धा सुरू झालेली आहे. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न असतो की सर, mission_vatsalya योजनेचा लाभ आम्हाला घ्यायचा आहे, आम्ही काय केलं पाहिजे? एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, राज्य सरकारच्या माध्यमातून जरी एखादी योजना सुरू झाली परंतु त्या योजनेची मागणी किती चांगल्या पद्धतीने किंवा जोर धरत आहे यावरती योजना प्रभावीपणे ठरत असते. त्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पंचायत समिती, तहसील कार्यालय या दोन ठिकाणी महिला व बाल विकास विभाग, बघा मी काय म्हणतो, महिला व बाल विकास विभाग, बाल विकास अधिकारी म्हणजे त्यांना आपण बी डी ओ असे म्हणतो, हे पंचायत समितीला बसतात. तहसील कार्यालयामध्ये सुद्धा तुम्हाला या योजनेविषयी माहिती मिळेल, काय अडचण नाही. पण जास्तीत जास्त तुम्हाला पंचायत समिती जे बी डी ओ असतात, अधिकारी असतात, त्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि भेटल्यानंतर तुम्हाला या योजनेविषयी त्यांना विचारायचं आहे की सर मी एक विधवा आहे, निराधार आहे किंवा एकल आहे किंवा घसटपोटीत महिला आहे, मला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर मी नेमकं काय केलं पाहिजे, तर त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं जाणार आणि त्या ठिकाणी तुमचा फॉर्म भरून घेतला जाणार. एक लक्षात ठेवा, या ही योजना सुरू झालेली आहे पण मागणी होत नाही म्हणून त्या ठिकाणचे पंचायत समिती अधिकारी थंड आहेत. आपण त्या ठिकाणी गेलो पाहिजे आणि मागणी केली पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला लाभ मिळू शकतो, मी तुम्हाला सांगितलं सगळ्या पद्धतीने. त्यामुळे mission_vatsalya_yojana कोणी सोडायची नाहीये, आपल्या हक्काची योजना आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला या योजनेचा लाभ होऊन तुमचं कुटुंब एक स्थिर होऊ शकतं असं मला या ठिकाणी वाटतंय. दुसरा बालसंगोपन योजना सुरू आहे. बालसंगोपन योजनेचं जे पैसे मिळतात हे पैसे पंचायत समितीच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा होतात. आता याची माहिती तुम्हाला पंचायत समितीमध्ये मिळेल. आपण या अगोदर सुद्धा बालसंगोपन विषयी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहे. या योजनेविषयी अनेक जे प्रश्न असतील तर नक्की विचारा, आपण त्याविषयी तुमचे प्रश्न घेऊन व्हिडिओ बनवेल. त्यामुळे बालसंगोपन योजनेची जी आर्थिक मदत आहे ती सुद्धा तुम्हाला पंचायत समितीमध्ये मिळेल. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी घेतोय, विधवा पेन्शन योजनेमध्ये सहा हजार रुपयाची वाढ केली पाहिजे. तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, रायगडचा अधि रायगडचं उपोषण असेल, त्याचबरोबर मोजरी हे जे ठिकाण आहे गुरुकुंज मोजरी या ठिकाणी bacchu kadu यांनी विधवा पेन्शन योजनेमध्ये सहा हजार रुपयाची वाढ व्हावी यासाठी आंदोलन केलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्या महिलांचा प्रतिसाद कमी दिसला, त्यामुळे तो मुद्दा थोडासा मागे राहिला आणि दिव्यांग बांधवांच्या या ठिकाणी अडीच हजार रुपये झाले. आता या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सर्व महिलांसाठी एक महत्त्वाची माहिती किंवा विनंती असेल की आता ही शेवटची तारीख आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जर आता ग्राउंडला उतरले नाही, रस्त्यावर उतरले नाही, bacchu kadu यांच्या समवेत तुम्ही बसले नाही, त्यांना जर तुम्ही सपोर्ट केला नाही तर मात्र तुम्हाला आता हे सहा हजार रुपये जे होण्यासारखे आहेत ते होणार नाही, लक्षात ठेवा. मी तर म्हणतो ठीक आहे, सहा हजार रुपये नाही, अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजार झाले तरी काही हरकत नाहीये. पण मोजरी ठिकाणी ज्या पद्धतीने घोषणा करून सुद्धा हे पैसे वाढले नाही, याला बॅक साईडला आपण कारणीभूत असू शकतो, कारण आपण सुद्धा त्या पद्धतीने जोर धरला पाहिजे. जसं दिव्यांग बांधव जोर धरतात, आंदोलन उपोषण करतात वेगवेगळ्या ठिकाणी, bacchu भाऊ तर करतातच पण बाकीचे लोक सुद्धा त्यांना सपोर्ट करतात. त्याच पद्धतीने राज्यातील विधवा पेन्शन योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांनी सुद्धा bacchu kadu यांना सपोर्ट केला पाहिजे, त्या आंदोलनाला व्हिजिट दिल्या पाहिजे. जे तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती असतील, प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, या ठिकाणी निवेदनं दिली पाहिजे. एक व्यापक स्वरूपाची जागरूकता होणं खूप गरजेचं आहे, तरच हे तुम्हाला पैसे मिळतील, लक्षात ठेवा. मी या अगोदर कधीच तुम्हाला असं ग्राउंडवरती उतरा, मैदानावरती उपोषणाला बसा, आंदोलन करा असं महिलांच्या बाबतीत मी कधीच सांगितलं नव्हतं, पण ते न झाल्यामुळे दिव्यांगांचे पैसे वाढले पण विधवा पेन्शन योजनेचे पैसे वाढलेले नाहीये. आणि नेहमी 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 मागणी करायची आणि त्याला लोकांचा प्रतिसाद जर कमी मिळत असेल तर त्या ठिकाणी ती मागणी मान्य होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून महिलांना मी या ठिकाणी विनंती करतोय की आता मात्र ही लढाई रस्त्यावरची झालेली आहे, थांबायचं नाहीये. जेवढं शक्य होईल तेवढं bacchu kadu यांना निवेदनं, भेटणं, त्या आंदोलनाला उप उपस्थित राहणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आता ही शेवटची लढाई समजून जर आत्ता आपण जर पुढाकार घेतला नाही तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही, लक्षात ठेवा. नाहीतर म्हणजे काय, ह्या पंधराशे रुपये त्यावर ते समाधान मानून आपल्याला पुढे जावं लागणार आहे. अशा पद्धतीने bacchu kadu यांच्या माध्यमातून जी मागणी केलेली आहे की विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा सहा हजार रुपये व्हावे आणि यासाठी ही जी मागणी नागपूर येथे ठेवली गेलेली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी हे आंदोलन आहे, उपोषण आहे. तर सर्वात जास्त जास्त लोकांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे, महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि ही मागणी यशस्वीरित्या मान्य करून घेतली गेली पाहिजे असं या ठिकाणी वाटते. माझ्या पद्धतीने सुद्धा मी सोशल मीडियावर जास्तीत जास्त प्रचार प्रसार आणि जागरूक आणि मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्याकडून काय केलं जाईल या संदर्भात तुम्ही प्रत्येकाने या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज टाका की सर माझ्याकडून या आंदोलनाला या पद्धतीची मदत होऊ शकते. आर्थिक मदत नाही, सामाजिक म्हणजे लोकांना जागरूक करणं किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष व्हिजिट देऊन त्या ठिकाणी बच्चूभाऊंना सपोर्ट करणं किंवा जे काही प्रशासकीय कार्यालय आहे त्या ठिकाणी मी बच्चूभाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या संदर्भात निवेदन देईल किंवा हे मान्य करा, अशा संदर्भात जे काही असेल ते प्रत्येक महिलेने या ठिकाणी बोललं गेलं पाहिजे, एकल महिलेने बोललं पाहिजे, जे बालसंगोपन योजना लाभार्थी त्यांनी बोललं गेलं पाहिजे किंवा जे मिशन वात्सल्य योजनेच्या संदर्भात काही जर तुमचे प्रॉब्लेम्स असतील, अडचण असतील तर त्या संदर्भात तुम्ही या कमेंट्समध्ये बोलले गेले पाहिजे. आपल्याला त्यावरती चर्चा करता येईल, बोलता येईल, त्यावर मार्ग काढता येईल असा माझा वैयक्तिक प्रयत्न असतो. अशा पद्धतीने मित्रांनो एक सहा हजार रुपयाची जी मागणी mission vatsalya yojana आणि बालसंगोपन योजना याविषयी थोडक्यात माहिती देण्याचा उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. माझ्याकडून एखादा मुद्दा राहिला असेल तो तुमच्या मनामध्ये प्रश्न स्वरूपात असेल, नक्की कमेंट्समध्ये सांगा, उत्तर देण्याचा प्रयत्न करणार. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जॉईन होऊ शकता. महत्त्वाचे अपडेट तुम्हाला प्राप्त होतील. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.